माणूस नावाची एकच जात, संस्कार आणि संस्कृती जपणे हे आपले कर्तव्य. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे. प्राध्यापक इश्तियाक अहमद यांनी विदर्भात मुस मुस्लिम बांधवांना संस्कृती पटवून देत जाती धर्मात ऐक्याची भावना निर्माण केली आहे. माणूस नावाची एक जात आहे, माणुसकी नावाची एक संस्कृती आहे, त्यालाच मानवता म्हणतात. भारतीय संस्कृतीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवीन पिढी पुंडलिक, श्रावणबाळाप्रमाणे तयार व्हावी. यापुढे हेच संस्कार व संस्कृती जपणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. संस्कार संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तरच देश टिकेल, असा संदेश अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरीचे गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी दिलाय. राहुरी येथे मुळा सूतगिरणीच्या प्रांगणात महासत्संग सोहळ्यात राज्यभरातून आलेल्या सेवेकऱ्यांना प्रवचन प्रसंगी गुरुमाऊली मोरे बोलत होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, आमदार अमित खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषा तनपुरे, सुजाता तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, युवा नेते अक्षय कर्डिले उपस्थित होते. गुरुमाऊली म्हणाले की प्राध्यापक इश्तियाक अहमद मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांच्यासारखे सेवेकरी विदर्भामध्ये असंख्य मुसलमान बांधवांना एकत्र आणून भारतीय संस्कृतीचं अनन्यसाधारण पटवून देत आहेत. जाती धर्मात ऐक्याची भावना निर्माण करीत आहेत. वृद्धाश्रमांची संख्या वाढत आहे. भावी पिढीवर संस्काराची गरज आहे. राज्यात हजारो सेवा केंद्र आहेत. त्यांच्या माध्यमातून विविध समस्या निराकरण, भावी पिढी संस्कारक्षम केले जात आहे. असे सेवा केंद्र प्रत्येक गावात व्हावेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
गॅरेजमध्ये रिपेअर होतात, तशी सेवा केंद्र ही गॅरेज रूपी आहे. तिथे ते आले की त्यांना चिंतामुक्त जीवन जगण्याला एक संधी मिळते असं म्हणायला बिलकुल अतिशयोक्ती नाही. म्हणून प्रश्न उत्तर विभागाला जेवढे आपण धन्यवाद देऊ तेवढे थोडे आहेत. गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षात या कार्यातून गावोगावी ही प्रश्न उत्तर व्यवस्था चालू आहे आणि यातून विनामूल्य मार्गदर्शनानं माणसं घडली जातात हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून गेल्या ऐंशी वर्षात या कार्यानं विनामूल्य मार्गदर्शनाचा लाभ गावागणिक, जिल्ह्यागणिक, राज्यागणिक, देशागणिक आणि विदेशापर्यंत पोहोचवण्याला एक संधी दिलेली आहे. या कार्यातून विनामूल्य काम केलं जातं, कुठलाही मोबदला घेतला जात नाही आणि जो कोणी घेत असेल तो या कार्याचा संबंधित नाही असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून त्या दृष्टीनं पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आहे.
ही व्याख्या त्यांनी आज आपल्या मनोगतातून आपणापर्यंत सांगताना त्यांनी विदर्भामध्ये असंख्य मुसलमान बांधवांना एकत्र आणलं आणि भारतीय संस्कृतीचं अनन्यसाधारण महत्त्व त्यांनी पटवून दिलं. त्यामुळं त्या भागात ऐक्य हे फार जपलं जातं. कधी दंगा धोपा कधी असं ऐकलेलं नाही. म्हणून अशी माणसं ज्यावेळी समाजात काम करतात त्यावेळी खऱ्या अर्थानं ही मानवता आणि हा हे मानवीपण नव्या पिढ्यांपर्यंत संस्कार म्हणून आपण ते मान्य करत असतो. म्हणून माणूस नावाची एकच जात आहे, माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिला यापुढे जपणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य. यासाठी या कार्यानं राज्यात, देशात आणि विदेशात असणारे आमचे सर्व गुरुजन प्रतिनिधींना एकत्र केलं आणि आपल्या सर्वांवर उद्या वृद्ध अवस्थेत वाटचाल करताना त्यांना सांभाळणारी नवी पिढी पुंडलिकाप्रमाणे, श्रावणबाळाप्रमाणे तयार व्हावी. म्हणजे या देशात जे आज वृद्धाश्रम वाढत आहेत ते कमी होतील किंवा थांबतील. आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण पुढील पिढ्यांवर अवलंबून आहे. म्हणून ही काळाची पावलं ओळखून या कार्यानं मूल्य शिक्षणाला विशेष महत्त्व दिलं. आजही आपल्या मोठ्या प्रमाणात आमच्या माता भगिनी आणि गुरुजन प्रतिनिधी, पुरुष प्रतिनिधी आलेले आहेत. कमी अंतरामध्ये ऊस उत्पादनात पहिला नंबर राहुरी तालुक्याचा आहे, राहुरी गावाचा आहे, हे आपणाला नमूद करावं लागेल. म्हणून सर्वांगीण विकास साधण्यासाठी आदरणीय आमच्या तनपुरे साहेबांच्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.